अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नववर्षामध्ये आपल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. कालपासून नवीन वर्ष 2024ला सुरुवात झाली. अनेकांनी त्यांच्या घरी कॅलेंडर बदलले असतील, जुने कॅलेंडर मागे ठेवून नवीन कॅलेंडर वर लावले असतील. अनेकदा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर ज्या ठिकाणी जागा रिकामी दिसेल त्या ठिकाणी पटकन लावून देतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही घरी लावलेले calender kontya dishela आहे, ते योग्य दिशेला लावले आहे का? वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम दिले आहेत, त्यानुसार आपण कॅलेंडर घरातील भिंतीला नक्कीच लावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती आहे बरं? वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्याच्या योग्य पद्धती सांगितल्या आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार calender कोणत्या दिशेला लावले पाहिजे जेणेकरून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल हे आपण जाणून घेऊयात. नवीन वर्ष सुरू होण्याआधीच किंवा सुरू झाल्यावर आपण उत्साहाच्या भरात नवीन कॅलेंडर घरात आणतो आणि आपल्या घराच्या भिंतीवर अत्यंत उत्साहामध्ये त्याला टांगून ठेवतो. किंवा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर हे जिथे जागा रिकामी आहे किंवा जुने कॅलेंडर जिथे ठेवले आहे त्या ठिकाणी कॅलेंडर लावत असतो. पण वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम दिलेले आहेत, त्यानुसार आपण कॅलेंडर लावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावताना काही गोष्टी पाळल्या नाहीत तर घरात नकारात्मकता येऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये तर तुम्हीही 2024साठी कॅलेंडर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वास्तूचे काही नियम हे नक्कीच लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुमच्या घरामध्ये कॅलेंडर लावा. काही ज्योतिषाचार्यांच्यानुसार जुन्या कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर ठेवू नये. वास्तूनुसार असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जांचा संचार सुरू होतो. घरातील जुने कॅलेंडर हटवणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे ही चांगली गोष्ट नाही. यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी होते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही. यामुळे जुन्या वर्षाचे कॅलेंडर घरात ठेवू नये. वर्ष बदलते तसे कॅलेंडरही बदलायला हवे असा सल्ला दिला गेलेला आहे. आता पाहूयात की calender कोणत्या दिशेला लावावे. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याच्या योग्य पद्धती सांगितल्या आहेत. योग्य दिशेला योग्य दिनदर्शिका लावल्यास आपल्या घरामध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेला म्हणजेच पूर्व दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावणे अतिशय शुभ मानले जाते. वास्तूनुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्यामुळे प्रगती होते.
पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये यशामध्ये वाढ होते. तसेच पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा ही पूर्व दिशा आहे. यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते, असेही वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. कॅलेंडरमध्ये उगवत्या सूर्याची प्रतिमा असल्यास नफा होण्याचीही अपेक्षा असते. पश्चिम दिशा. पश्चिमेकडे ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत असल्याचे मानले जाते. या दिशेने दिनदर्शिका निश्चित केल्याने व्यवसायात वाढ अपेक्षित आहे. यामुळे व्यवसाय संस्थांमध्ये दिनदर्शिका प्रदर्शित करण्यासाठी पश्चिम दिशा आदर्श असते. आता पाहूया दक्षिण दिशा. सामान्यतः असे मानले जाते की दक्षिण दिशेला कॅलेंडर लावणे हे अशुभ आहे. यामुळे पैसे कमवण्यातील अडथळे आणि गृहस्थाचे आजार येऊ शकतात. थोडक्यात कॅलेंडर दक्षिण दिशा वगळता कोणत्याही दिशेला टांगले जाऊ शकते. दुसरं असं की कॅलेंडर लावण्यासाठी सर्वात योग्य जागा म्हणजे भिंत. ते दरवाजाच्या मागे किंवा खिडकीजवळ किंवा कड्यावर कधीही लावू नये. तसेच मासिक वॉल कॅलेंडर देखील वापरू शकता. प्रत्येक महिन्याला पेज बदलण्याचे मात्र मासिक कॅलेंडरमध्ये अजिबात विसरायचे नाही. तर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. कॅलेंडर हे कधीही दरवाजाच्या पुढे किंवा मागे टांगू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तसेच यामुळे घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. कॅलेंडरमधील तारीख वार बघताना आपले तोंड हे उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला झाले पाहिजे, याची तुम्ही खबरदारी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला कॅलेंडर लावायचे आहे. तसेच कॅलेंडरवर कधीही हिंसक पशु किंवा कोणत्याही प्रकारचे भीतीदायक चित्र असू नये. तसेच कॅलेंडरवर रडणाऱ्या लोकांचे फोटोसुद्धा असू नये, कारण यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते व घरातील वातावरण गढूळ होते. तसेच घरात कधीही फाटके कॅलेंडर किंवा मागील वर्षाचे कॅलेंडरही ठेवू नये. मध्ये व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. Thank you. Stay tuned.